Raigad जिल्ह्याच्या रोहा पोलीस ठाण्यामध्ये दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी नवीन कायद्यांची अंमलबजावणी बी एन एस सुरू होणार आहे. त्या संदर्भात माहिती देण्यासाठी पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांच्या नेतृत्वाखाली नवीन कायद्यांची माहिती देण्यासाठी पत्रकार आणि सुजाण नागरिक पोलीस पाटील यांची सभा घेण्यात आली. रोहा पोलीस ठाण्यामध्ये नवीन कायद्याची आणि गोवंश चोरी आणि गोवंश हत्या कायद्याची माहिती देण्यात आली. यावेळी रोहा पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांच्यासह पाली प्रभारी अधिकारी P I Shrimati Surekha Chavan, Nagothane A P I Sachin Kulkarni, गुन्हा शाखा Alibag P S I Sathe आदींसह मोठ्या संख्येनं पत्रकार, सुजाण नागरिक, पोलीस पाटील उपस्थित होते. रोहा पोलीस ठाण्यामध्ये घेण्यात आलेल्या या सभेत भारतात नवीन लागू करण्यात आलेले कायद्यांची प्रास्ताविक माहिती रोहा पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांनी दिली. ते म्हणाले, इंग्रजांनी आपला एक छत्र शासन करण्यासाठी कायदा बनवलेले होते. त्यांनी आपल्या मर्जीप्रमाणे पाहिजे तसे तीन वेळा कायद्यामध्ये बदल केले होते. आता आपल्या देशात दोन प्रकारचे कायदे आहेत, राज्याचे आणि केंद्राचे. राज्याचे कायदे राज्यात लागू होतात तर केंद्राचे कायदे देशभर लागू होतात. ते पुढे म्हणाले की गोवंश हत्या कायद्यात कुणीही हातात घेऊन हे गोवंश प्रकरणी तुम्हाला काही माहिती मिळाली तर मला फोन करा किंवा पोलीस ठाण्यात कळवा, तुमचं नाव गुप्त ठेवलं जाईल, जेणेकरून गोवंश चोरांचा किंवा गोवंश हत्या करणाऱ्यांचा तुमच्यावर डूख राहणार नाही आणि ते तुमचा घातपात करू शकणार नाहीत. म्हणून कोणीही या बाबतीत कायदा हातात घेऊ नये. यावेळी त्यांनी गोवंश चोरांचा पाठलाग करताना घडलेले प्रसंग सांगितले. ते चोर नशेत असतात, त्यांच्याकडे घातक हत्यारही असतात. ते समोर आलेल्या व्यक्तीला नशेच्या धुंदीत काहीही करू शकतात. मागील काळात तर नशेच्या धुंदीत गोवंश चोरांनी डीवायएसपी साहेबांची गाडी आडवी लावली म्हणून जोरदार धडक दिली होती. पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांनी असा अशा प्रकारची आणि कायदेविषयक अन्य माहिती दिली. एपीआय वायंगणकर यांनी कायद्याविषयक सविस्तर माहिती दिली. यावेळी पाली प्रभारी अधिकारी पी आय सुरेखा चव्हाण यांनीही मार्गदर्शन केलं.
कायदे आणि वैधानिक कायदे. फौजदारी कायदे म्हणजे जे पोलीस इम्प्लिमेंट करतात त्यांना फौजदारी कायदे म्हणतात. नागरिक नागरिक कायदे म्हणजे जे दिवाणी स्वरूपाचे असतात, जे म्हणजे समजा तुमचे प्रॉपर्टीचे वाद आहेत, भावाभावाचं भांडण आहे, त्यानंतर नवरा बायकोचं काही भांडण आहे, डिस्प्यूट आहे, म्हणजे काय म्हणतात तलाक किंवा तलाक म्हणण्यापेक्षा काळीमोड वगैरे जे घेतो आपण तसे प्रकार, घटस्फोट, ही अशी जी प्रकरणं आहेत ती जे आहे नागरिक कायद्यामध्ये येतात. सामान्य कायदे सामान्य कायदे म्हणजे जे प्रचलित कायदे आहेत त्याच्यामध्ये बऱ्याचशा केसेसमध्ये कोर्ट कायदा बनवतो, म्हणजे जे त्याचा एक्झॅक्टली त्या नियमाचा अर्थ काय याचं जे पूर्ण विश्लेषण आहे. एखाद्या पर्टिक्युलर केसमध्ये एखादी अडचण आली तर त्यामध्ये जे एक जे आहे आता आरोपीला अटक करण्याबाबतचे जे सुप्रीम कोर्टाच्या एका प्रकरणामध्ये त्यांनी ते विश्लेषण केले आहे, तशी जी कायदे बनतात ते जे आहेत त्यांना जे आहे सामान्य कायदे असे म्हणले जाते.
त्याची नावं म्हणजे भारतीय न्याय संहिता, पूर्वी त्याला इंडियन पिनल कोड म्हणत होतो, तर त्याच्यामध्ये थोडी सुधारणा केलेली आहे. तर त्याच्यामध्ये ठळक असे तुम्हाला एक मुद्दे सांगतो आणि त्याची वेगवेगळी जी कलमं आहेत ती सांगतो आणि त्या कलमांच्या नंतर तुम्हाला सविस्तर सांगतो कसं काय आहे. त्याच्यामध्ये मारहाणी संदर्भातली कलमं आहेत, जी पूर्वी I P सीमध्ये जी कलमं होती तीनशे तेवीसपासून तीनशे तेवीस, चोवीस, पंचवीस, तर त्याला तीनशे तेवीसला बी एन एसमध्ये एकशे पंधरा कलम जे करण्यात आलेलं आहे. तीनशे चोवीसचं एकशे अठरा एक केलेलं आहे. तसंच महिला संदर्भातले गुन्हे आहेत, विवाहित महिला संदर्भातले गुन्हे आहेत, महिलांशी संबंधित गुन्हे आहेत. तर बलात्कारचे जी प्रकरणं होती आपण तीनशे शहात्तर I P C प्रमाणे करत होतो, तीनशे शहात्तर एक दोन तीन, तीनशे शहात्तर ए बी, तर तीनशे शहात्तर एला चौसष्ट ए.
प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, Raigad.